राज्यात थंडीचं प्रमाण वाढलं असून सर्वात कमी किमान तापमान नाशिक इथे 11.5 सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय. विशेष बाब म्हणजे महाबळेश्वरपेक्षा नाशिकमध्ये जास्त हुडहुडी आहे. नाशिक जिल्ह्याचा पारा 11.5 सेल्सिअसवर खाली पोहोचला असून महाबळेश्वर इथे 14.1 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार कोकण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात हवामान कोरडं राहण्याची शक्यता असून 2 डिसेंबरला तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. गेल्या 24 तासातील पर्जन्यमान पाहता गोव्यासह संपूर्ण राज्यात हवामान कोरडं आहे. कोकण गोव्यात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट आहे. उर्वरित राज्यात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं, अशी माहिती हवामान विभागाची आहे. गेल्या 24 तासात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये नोंदवलं गेलेलं किमान तापमान किती आहे ते आपण पाहूया. मुंबईमध्ये 21.2 अंश सेल्सिअस, अलिबाग आणि रत्नागिरीमध्ये 18.6 अंश सेल्सिअस, पुणेमध्ये 13.4 अंश सेल्सिअस, महाबळेश्वरमध्ये 14.1 अंश सेल्सिअस, नाशिकमध्ये 11.5 अंश सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगरमध्ये 16 अंश सेल्सिअस, नागपूरमध्ये 18.5 अंश सेल्सिअस, वाशिम वर्धामध्ये 19 अंश सेल्सिअस. राज्याच्या बाहेर काय परिस्थिती आहे ते आपण पाहूया. डिसेंबरच्या सुरुवातीला थंडीचा प्रभाव हळूहळू दिसून येत आहे आणि चक्रीवादळ फेंगलने दक्षिण भारतातही कहर केलाय. देशाच्या राजधानीत सोमवारी सकाळी म्हणजेच आज सकाळी आणि संध्याकाळी धुके राहण्याची शक्यता आहे. यामुळे कमी सूर्यप्रकाश होईल आणि तापमानात किंचित घट दिसून येईल. 5 डिसेंबरपासून थंडी वाढणार असल्याचं हवामान खात्याचं म्हणणं आहे. मात्र तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. या कालावधीत दिवसाचं तापमान 27 अंश सेल्सिअस आणि रात्रीचं तापमान 11 अंश सेल्सिअसच्या आसपास राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी Oneindia Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.